नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या AL Academy या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये लिपिक या पदासाठी आपल्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी प्रश्नपत्रिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलो आहोत. तरी सर्वांनी ही प्रश्नपत्रिका शेवटपर्यंत पाहायची आहे व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. तर पाहूया प्रश्न क्रमांक पहिला, बृहन्मुंबई महानगरपालिकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन अठराशे एकोणनव्वद यावर्षी बृहन्मुंबई महानगरपालिकेची स्थापना झाली आहे. पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी कोणती महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना होती? तर ऑप्शन पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन बॉम्बे असोसिएशन ही महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना होती. पाहूया प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी कोणती प्रयोगशाळा भारतातील पहिली राष्ट्रीय प्रयोगशाळा आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन राष्ट्रीय भौतिकशास्त्र प्रयोगशाळा ही प्रयोगशाळा भारतातील पहिली राष्ट्रीय प्रयोगशाळा आहे. पाहूया प्रश्न क्रमांक चौथा, पंडिता रमाबाई यांना कैसर ई हिंद पुरस्कार का देण्यात आला? तर ऑप्शन पहा मित्रांनो, स्त्री शिक्षणासाठी केलेल्या कामाचे कौतुक करण्यासाठी पंडिता रमाबाई यांना कैसर ई हिंद पुरस्कार देण्यात आला. पाहूया प्रश्न क्रमांक पाचवा, अठराशे पासष्टमध्ये विधवा विवाह उत्तेजक मंडळाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक एक एम जी रानडे आणि विष्णुशास्त्री पंडित यांनी अठराशे पासष्टमध्ये विधवा विवाह उत्तेजक मंडळाची स्थापना केली. पाहूया प्रश्न क्रमांक सहावा, खालीलपैकी कोणी एकोणीसशे पाचमध्ये यंग आस्तिक संघ स्थापन केला? तर ऑप्शन क्रमांक तीन व्ही आर शिंदे यांनी एकोणीसशे पाचमध्ये यंग आस्तिक संघ स्थापन केला. पाहूया प्रश्न क्रमांक सातवा, सामान्यतः कोणाला विष्णुबुवा ब्रह्मचारी म्हणून ओळखले जात होते? तर ऑप्शन क्रमांक चार विष्णू भिकाजी गोखले यांना सामान्यतः विष्णुबुवा ब्रह्मचारी म्हणून ओळखले जात होते. पाहूया प्रश्न क्रमांक आठवा, नैवेद्य खेया आणि बालका कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन रवींद्रनाथ टागोर यांनी नैवेद्य खेया आणि बालका हे पुस्तक लिहिलेले आहेत.
पाहूया प्रश्न क्रमांक नववा, मुंबई विद्यापीठ अस्तित्वात येण्यापूर्वी खालीलपैकी कोणते महाविद्यालय स्थापन करण्यात आले? तर ऑप्शन पहा मित्रांनो तीन, विल्यम्स कॉलेज हे कॉलेज मुंबई विद्यापीठ अस्तित्वात येण्यापूर्वी स्थापन करण्यात आले. पाहूया प्रश्न क्रमांक दहावा, ऑल इंडिया मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष कोण होते? ऑल इंडिया मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष. ऑप्शन क्रमांक तीन आगा खान हे ऑल इंडिया मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष होते. पाहूया प्रश्न क्रमांक अकरावा, खालीलपैकी कोण सत्यशोधक समाजाचे कार्यकारी होते? ऑप्शन क्रमांक दोन नारायणराव कडलक हे सत्यशोधक समाजाचे कार्यकारी म्हणून होते. पाहूया प्रश्न क्रमांक बारावा, माझा प्रवास हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? माझा प्रवास हे पुस्तक. तर ऑप्शन क्रमांक तीन गोडसे भटजी यांनी मा माझा प्रवास हे पुस्तक लिहिलेले आहे. पाहूया प्रश्न क्रमांक तेरावा, कोणत्या लेखकांनी एकोणीसशे चारमध्ये जयतु शिवाजी ही कविता रचली? तर ऑप्शन क्रमांक तीन रवींद्रनाथ टागोर यांनी एकोणीसशे चारमध्ये जयतु शिवाजी ही कविता रचली आहे. पाहूया प्रश्न क्रमांक चौदावा, एकोणीसशे वीसमध्ये मुंबई येथे झालेल्या ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन क्रमांक दोन लाला लजपत राय हे एकोणीसशे वीसमध्ये मुंबई येथे झालेल्या ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. पाहूया प्रश्न क्रमांक पंधरावा, मराठीतील बालनाट्य चळवळ कोणी सुरू केली? मराठीमधील बालनाट्य चळवळ कोणी सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक चार सुधा करमरकर यांनी मराठीमधील बालनाट्य चळवळ सुरू केली. पाहूया प्रश्न क्रमांक सोळावा, खालीलपैकी कोणते मोडेम टाइम्सचे पहिले मराठी नाटक होते? तर ऑप्शन क्रमांक चार सीता स्वयंवर हे मोडेम टाइम्सचे पहिले मराठी नाटक होते. पाहूया प्रश्न क्रमांक सतरावा, खालीलपैकी कोणते राज्य इंग्रजांनी राज्यशासनाच्या सबबीखाली जोडले होते? तर ऑप्शन क्रमांक तीन अवध हे राज्य इंग्रजांनी राज्यशासनाच्या सबबीखाली जोडले होते. पाहूया प्रश्न क्रमांक अठरावा, बातमी सदन ही दृष्टीहीनांची पहिली शाळा कोणी सुरू केली होती? तर ऑप्शन क्रमांक दोन पंडिता रमाबाई यांनी बातमी सदन ही दृष्टीहीनांची पहिली शाळा सुरू केली होती.
पाहूया प्रश्न क्रमांक एकोणीसवा. एकोणीसशे वीसच्या दशकात गुरुद्वारांच्या भ्रष्ट महंतांच्या विरोधात कोणती चळवळ सुरू केली? ऑप्शन क्रमांक तीन अकाली चळवळ ही एकोणीसशे वीसच्या दशकात गुरुद्वारांच्या भ्रष्ट महंतांच्या विरोधात सुरू केलेली चळवळ आहे. पाहूया प्रश्न क्रमांक वीसवा. खालीलपैकी कोणी सत्यशोधक समाजासाठी बाराशे रुपये खर्च करून छापखाना विकत घेतला? तर ऑप्शन क्रमांक तीन यंकू बालाजी कालेवार यांनी सत्यशोधक समाजासाठी बाराशे रुपये खर्चून छापखाना विकत घेतला. पाहूया प्रश्न क्रमांक एकवीसवा. खालीलपैकी कोणती कादंबरी अण्णाभाऊ साठे यांनी लिहिली नाही? खालीलपैकी कोणती कादंबरी अण्णाभाऊ साठे यांनी लिहिली नाही? तर ऑप्शन क्रमांक दोन बारी ही कादंबरी अण्णाभाऊ साठे यांनी लिहिली नाही. पाहूया प्रश्न क्रमांक बावीसवा. बालसमाज, बांधव समाज आणि सारनाथ शिवाजी समाज काय होते? तर पुढीलपैकी मित्रांनो खा क्रांतिकारी संस्था ह्या तिन्हीही होत्या. बालसमाज, बांधव समाज आणि सारनाथ शिवाजी समाज हे क्रांतिकारी संस्था होत्या. तर मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.